श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे आपण आपल्या घरामध्ये बऱ्याच वेळेला जुने कपडे किंवा फाटलेले कपडे तसेच मृत व्यक्तींचे कपडे सांभाळून ठेवत असतो, परंतु याचे दुष्परिणाम काय आहेत, तसेच जुने कपडे घरात असतील तर कोणत्या चुका करू नयेत ज्यामुळे आपल्या घरामध्ये दारिद्र्य येते, गरिबी येत असते, घराची प्रगती जी आहे तर त्या प्रगतीमध्ये हे जे जुने कपडे आहेत तर ते बाधा आणण्याचे काम करत असतात आणि घरातील नकारात्मकता ऊर्जासुद्धा यामुळे वाढत असते. आणि म्हणूनच आपण जर घरामध्ये जुने कपडे ठेवत असाल तर हा जो व्हिडिओ आहे तर तो शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला खरंच माहितीपूर्ण वाटला तर जाता जाता व्हिडिओला एक लाईकसुद्धा नक्की द्या. अन्न, वस्त्र, निवारा या माणसाच्या मूलभूत गरजा आहेत आणि त्यापैकीच एक म्हणजे वस्त्र म्हणजे कपडे. आणि अशाच कपड्यांमध्ये जुने कपडे आपल्याला सांभाळून ठेवण्याची एक सवय लागलेली असते आणि याच कपड्यांबद्दल आपण आज बोलणार आहोत. प्रत्येक सणावाराला किंवा कपड्यांच्या बाबतीत नवीन ट्रेंड आला की आपण नवीन कपड्यांची खरेदी करत असतो. आपण एवढे कपडे घेत असतो की आपल्या घरामध्ये ते कपडे ठेवण्यासाठी आपले कपाटसुद्धा अपुरे पडत असते आणि मग असे जे कपडे आहेत तर ते घरामध्ये साठत जातात. आपण 1 वर्ष 2 वर्ष ते कपडे वापरतो आणि नंतर ते तसेच बाजूला ठेवून देत असतो. किंवा काही कपडे हे फाटलेले असतात परंतु त्या कपड्यांमध्ये आपला जीव अडकलेला असतो किंवा एखाद्या प्रिय व्यक्तीने ते कपडे आपल्याला भेट स्वरूपात दिलेले असतात आणि मग आठवण म्हणून आपण ते तसेच ठेवून देतो, परंतु आपण ते फेकून देत नाही. परंतु हे पूर्णपणे चुकीचे आहे. जास्त दिवस वापरात नसलेले तसेच फाटके कपडे आपण जर घरामध्ये ठेवले तर आपल्या आयुष्यामध्ये दुःख, अडचणी यामध्ये वाढ होते, आपल्याला वाईट परिणामसुद्धा भोगायला लागतात. आणि म्हणूनच आपल्या जीवनातील समस्या कमी व्हाव्यात यासाठीच आपल्याला काही चुका या करायच्या नाहीत, काही नियम जे आहेत तर ते पाळायचे आहेत. तुमच्याकडे जर फाटलेले कपडे असतील आणि तुम्हाला ते वापरायचे असतील, म्हणजे एखादा तुमचा ड्रेस असेल ज्याची शिलाई उसवलेली आहे परंतु तो तुम्हाला वापरायचा आहे, तर फाटका तसाच तो ड्रेस न वापरता आपल्याला तो व्यवस्थित शिवून नंतर वापरायचा आहे. तसेच इतर कपडे फाटलेले आहेत परंतु तुमच्या आवडीचे आहेत म्हणून तुम्ही तसेच घरामध्ये ठेवलेले आहेत, परंतु फाटलेल्या कपड्यामध्ये नकारात्मकता जी आहे तर ती जास्त प्रमाणामध्ये असते आणि म्हणून असे कपडे घरामध्ये ठेवायचे नाहीत आणि फाटके कपडे कधीही घालू नयेत. फाटके कपडे घातल्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये दरिद्रता जी आहे तर यामध्ये वाढ होत असते. त्यामुळे फाटके कपडे आपल्याला वेळीच घराबाहेर काढायचे आहेत, घराबाहेर फेकून द्यायचे आहेत.
चांगले कपडे असतील जे तुम्ही 1 वर्ष 2 वर्ष झाले वापरत नाही आणि तसेच पडून असतील तर ते तुम्ही एखाद्या गरजू गरीब व्यक्तीला दान स्वरूपात देऊ शकता. परंतु दान देताना फाटलेले कपडे कधीही दान करू नयेत. दान आपण जे कपडे करतो तर ते स्वच्छ धुतलेले व्यवस्थित वापरण्यायोग्य असतील तर असे कपडे व्यवस्थित घडी करून मगच ते दान करावेत. परंतु फाटलेले कपडे कधीही कोणाला दान स्वरूपात देऊ नका. एक वेळ तुमच्याकडे कमी कपडे असू द्या, परंतु ते व्यवस्थित असावेत. फाटलेले किंवा जुने झालेले बऱ्याच दिवसापासून वापरात नसलेले कपडे जर आपण घरामध्ये ठेवले तर हे मात्र पूर्णपणे चुकीचे आहे आणि याचे परिणाम आपल्याला कधी ना कधीतरी भोगायला लागत असतात. तसेच कमरेच्या खालच्या भागामध्ये आपण जर फटके कपडे घालत असू तर शनिदोषाचा आपल्याला सामना करावा लागतो आणि शनीचा जर एकदा का दोष निर्माण झाला तर शनीची जी पीडा आहे तर ती आपल्याला खूप त्रास देत असते आणि आपल्या आयुष्यामध्ये खूप प्रॉब्लेमसुद्धा क्रिएट होत असतात, नकारात्मक लहरी वाढतात. तसेच आपल्या घरामध्ये पतीची मुलांची प्रगती होत नाही, सदस्यांमध्ये मतभेद होत असतात आणि म्हणून आपल्याला चुकूनही आपल्या अंगावरती फाटके जे कपडे आहेत तर ते घालायचे नाहीत. तसेच तुमच्या घरातील एखादी व्यक्ती मृत झालेली असेल आणि तिचे कपडे तुम्ही त्या व्यक्तीची आठवण म्हणून तसेच घरामध्ये ठेवलेले असतील, परंतु हे सुद्धा अगदी चुकीचे आहे. मृत व्यक्तीचे जे कपडे आहेत तर त्या कपड्यांमध्ये त्या व्यक्तीची ऊर्जा जी आहे तर ती सामावलेली असते आणि असे कपडे आपण घरामध्ये ठेवले तर आपल्या घराच्या प्रगतीमध्ये बाधा येत असते. त्यामुळे मृत व्यक्तीचे कपडे जे आहेत तर ते सुद्धा तुम्हाला बाहेर तुम्ही एखाद्या ठिकाणी ते जमिनीमध्ये गाडू शकता, परंतु मृत व्यक्तीचे कपडे तुम्ही कोणालाही देऊही नका आणि हे घरामध्ये सुद्धा चुकूनही ठेवू नका. यानंतर तुम्ही कधीच तुमच्या अंगावरून काढून न धुता ते कपडे इतरांना घालायला देऊ नका. समजा तुमचा एखादा ड्रेस असेल किंवा एखादी साडी असेल आणि तुमच्या एखाद्या नातेवाईकांमध्ये एखाद्या व्यक्तीला किंवा तुमची बहीण असेल, मैत्रीण असेल, तिला ती आवडली आणि जर तुम्हाला इच्छा वाटत असेल की हिला ही साडी आवडलेली आहे म्हणून ही साडी या व्यक्तीला आपण द्यावी, तरीसुद्धा तुम्ही अंगावरून काढून लगेचच त्या व्यक्तीला ते कपडे जे आहेत तर ते वापरायला देऊ नका, तर ते स्वच्छ धुवून त्यानंतरच तुम्हाला ते द्यायचे आहेत. तसेच एखाद्या व्यक्तीला तुम्हाला जर वस्त्रदान करायचं असेल तर ते तुम्ही शुक्रवारी किंवा शनिवारी करू शकता. यामुळे आपल्याला त्याचे जे फळ आहे तर ते कित्येक पटीने जास्त मिळत असते. आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती वेगवेगळ्या प्रकारे वाढत असते. जसं की कोणी आपल्या घरामध्ये जर वाईट भावनेने येत असेल त्यामुळे नकारात्मकता वाढते, घरामध्ये कलह होत असतील तर त्यामुळे नकारात्मकता वाढते. त्याप्रमाणेच घरामध्ये फाटके आणि जुने कपडे असतील तरीसुद्धा ही नकारात्मकता वाढते आणि ही नकारात्मकता आपल्याला घराबाहेर काढण्यासाठीच असे कपडे आपल्याला घराबाहेर काढायचे आहेत, ज्यामुळे घरातील नकारात्मक लहरी संपून जातील आणि घरातील वातावरण जे आहे तर ते सकारात्मक होईल.
तसेच आपले जे ब्लँकेट असते, सतरंजी असेल, बेडशीट असेल तर हे सुद्धा अधूनमधून आपल्याला धुवायचं आहे. तसेच अधूनमधून तुम्हाला हे उन्हामध्ये ठेवायचे आहे, ज्यामुळे यातील जे काही जीवजंतू आहेत तर ते सुद्धा नष्ट होतील, त्यासोबत यामधील नकारात्मकता सुद्धा नष्ट होईल. आता आपण जेव्हा नवीन कपडे आणतो तर नवीन कपडे आपण कोणत्या दिवशी घालायला सुरुवात करावी, तर नवीन कपडे तुम्ही एखाद्या शुभ तिथीला, जसं की गुढीपाडवा, अक्षय तृतीया, दिवाळीमध्ये पाडवा, असे जे काही शुभ दिवस आहेत तर या दिवशी किंवा एखाद्या सणावाराच्या दिवशी घालू शकता. आणि इतर वारांचा जर विचार केला तर बुधवारी, बघा बुधवार जो आहे तर तो गणपती बाप्पांचा वार आहे. बुधवारी, गुरुवारी किंवा शुक्रवारी तुम्ही नवीन कपडे वापरायला सुरुवात करू शकता. तर अशा काही अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आपण जुन्या कपड्यांच्या बाबतीत पाळायच्या आहेत. फरशी पुसण्यासाठी किंवा टेबल पुसण्यासाठी, फर्निचर पुसण्यासाठी आपण जुन्या कपड्यातील कापडांचा वापर करतो, परंतु हे कापडसुद्धा फाटलेले नसावे तर ते व्यवस्थित असावे. व्यवस्थित चांगले जे कापड आहे तर ते कापून आपण व्यवस्थित घडी करून त्याचा वापर जो आहे तर तो करायचा आहे. आणि इतर जी फाटलेली कपडे आहेत, जुनी न वापरात असलेली जी कपडे आहेत तर ती मात्र आपल्याला वेळीच घराबाहेर काढायची आहेत.